पॉवर ऑफ मीडिया या पत्रकारांकरिता अहोरात्र झटणाऱ्या देशव्यापी संघटनेच्या केंद्रीय कार्यकारिणीची बैठक नुकतीच Kolhapur येथे संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार किशोर आबिटकर होते. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय एकमताने पारित करण्यात आले. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे Vidarbha ला किमान 4 जागेंवरती प्रतिनिधित्व देण्याचा निर्णय एकमताने मंजूर करण्यात आला. त्याचप्रमाणे मुंबईच्या मंत्रालयामध्ये संघटनेच्या कामकाजाकरिता मंत्रालय प्रतिनिधी म्हणून पॉवर ऑफ मीडियाचे संस्थापक सचिव अनिल कदम यांच्यासोबत Amravati येथील ज्येष्ठ पत्रकार आणि विदर्भ न्यूजचे प्रबंध संपादक उमेश लोटे यांची एकमताने निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे Amravati चे पत्रकार अमोल नानोटकर व Amravati विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांची पॉवर ऑफ मीडियाच्या संस्थापक कार्यकारिणीमध्ये संस्थापक सदस्य म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आल्याची घोषणा यावेळी संस्थापक अध्यक्ष किशोर आबिटकर यांनी केली. पॉवर ऑफ मीडिया ही देशव्यापी पत्रकार संघटना गेल्या अनेक वर्षांपासून पत्रकारांच्या न्याय्य मागण्यांकरिता अहोरात्र कार्यरत असून लवकरच संघटनेला 80G नुसार व 12A नुसार सवलती मिळविण्यामध्ये कार्यकारिणी यशस्वी होणार असून ही प्रक्रिया सुद्धा पूर्ण झाली असल्याची माहिती या बैठकीमध्ये संघटनेचे सचिव अनिल कदम यांनी उपस्थित असलेल्या पत्रकारांना दिली.
म्हणून Amravati विभागातून एक स्वीकृत आणि एक विश्वस्त असे दोन सभासद आपण संघटनेमध्ये समाविष्ट करून घेणार आहे. मंत्रालयीन प्रतिनिधी म्हणून अनिल कदम व उमेश लोटे हे दोघंजण काम पाहतील. 20 सदस्यांची कोर कमिटी असेल. यामध्ये 6 विभागातून प्रत्येकी 3 जण असे मिळून 18 जण असतील आणि अतिरिक्त, कारण Vidarbha हा 11 जिल्ह्यांचा आहे, त्यामुळे तिथून एक 2 सदस्य अतिरिक्त हे यामध्ये समाविष्ट होतील.
या बैठकीमध्ये संपूर्ण Maharashtra ला 6 विभागांमध्ये विभागण्यात येऊन त्यामध्ये 20 सदस्यांची कोअर कमिटी तयार करण्यात येणार असल्याचा ठराव सुद्धा एकमताने संमत करण्यात यावा अशी सूचना संस्थापक उपाध्यक्ष महादेव चव्हाण यांनी मांडली असता एकमताने मंजूर करण्यात आली.
तर या बैठकीमध्ये आपण अनेक उपक्रम घेतोय राज्यभर, परंतु त्याचा पाठपुरावा होत नसल्यामुळं या बैठकीत आज आदरणीय लोटेसाहेब आणि अनिल कदम सर यांना मंत्रालय प्रतिनिधी म्हणून तिथं काम करण्याची आणि मंत्रालयातील सर्व जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्याचा निर्णय आजच्या मीटिंगमध्ये घेण्यात आला.
त्याचप्रमाणे संपूर्ण Maharashtra मध्ये व राज्याच्या बाहेरील सर्व पत्रकारांकरिता एकच सदस्य ऑनलाईन कार्यप्रणाली राबविण्यात येणार असल्याचा महत्त्वाचा ठराव सर्वानुमते पारित करण्यात आला. या बैठकीमध्ये पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने वेगवेगळ्या पुरस्कार सोहळ्यांचे आयोजन करून पत्रकारांना त्यांचा न्याय्य हक्क देण्याचे कार्य येत्या कालावधीमध्ये संघटना करणार असल्याची माहिती संस्थापक सचिव अनिल कदम यांनी दिली.
कोरोना काळात महाराष्ट्रातील काही पत्रकारांना आपला जीव गमवावा लागला आहे. याकडं सरकारनं आतापर्यंत लक्ष दिलेलं नाही, पण या लोकांच्या कुटुंबाच्या भवितव्यासाठी ही संघटना मंत्रालय पातळीवर असो किंवा केंद्रीय पातळीवर असो लढण्याचं ठरवलेलं आहे या बैठकीमध्ये आणि त्यांना न्याय मिळवून देईपर्यंत ही संघटना थांबणार नाही.
पॉवर ऑफ मीडिया संघटनेची राज्य शासनाकडे एकमेव मागणी कितीतरी वर्षापासून प्रलंबित आहे, ती म्हणजे राज्यातील ग्रामीण व शहरी पत्रकारांची शासनाच्या दरबारी फक्त नोंद होणे गरजेचे आहे. यासाठी मंत्रालय स्तरावर वारंवार पाठपुरावा करून ही मागणी कुठल्याही परिस्थितीमध्ये मान्य करून घेण्याचा संकल्प या केंद्रीय कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये एकमताने पारित करण्यात आला. पॉवर ऑफ मीडियाच्या या पार पडलेल्या बैठकीला संस्थापक अध्यक्ष किशोर आबिटकर, उपाध्यक्ष महादेव चव्हाण, संस्थापक सचिव अनिल कदम, कार्याध्यक्ष सतीश कदम, कार्यकारिणी सदस्य ताजुद्दीन शेख यांच्यासह राज्यातील 6 विभागाचे विभागीय अध्यक्ष, निमंत्रित सदस्य तसेच कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी आणि Amravati विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha सदस्य अमोल नानोटकर, Amravati जिल्हाध्यक्ष उमेश लोटे, पश्चिम Maharashtra अध्यक्ष सतीश जाधव, सातारा जिल्हाध्यक्ष पराग शेनोलकर, कराड उत्तर अध्यक्ष अभिजित पवार, उमरज विभाग प्रमुख दिलीपराज चव्हाण, सदस्य संतोष चव्हाण, सदस्य महेश सूर्यवंशी, उमरज, पाल, मसूर, तासवाडे, टोलनाका परिसरातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचे प्रास्ताविक उपाध्यक्ष महादेव चव्हाण यांनी तर आभार प्रदर्शन संस्थापक सचिव अनिल कदम यांनी मानले. Vidarbha news bureau, Amravati.